नमस्कार, मी वर्षा, Varshasrecipe marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहे. आता लाडू बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी तीळ घेतलेत, 1 वाटी भाजलेले शेंगदाणे साल काढून त्याचे असे पाकळ्या करून घेतलेत. त्यानंतर 1 वाटी गूळ घेतलाय. आता एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेणार आहेत. आता मी मीडियम फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं असंच मिक्स करत करत हे तीळ चांगले भाजून घेणार आहे. तीळ सतत हलवत राहायचे नाही तर ते करपू शकतात, त्यामुळे असं सारखं मिक्स करत राहायचे. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही जर कच्चे शेंगदाणे घेतले असेल तर सुद्धा ह्या पद्धतीने भाजून घेऊन साल काढून घेऊ शकता. आता इथे एक पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये तूप किंवा 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये गूळ घालायचं आहे. मी अर्धा चिक्कीचा आणि अर्धा काळा गूळ घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये 1-2 चमचे पाणीसुद्धा घालायचं आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथं गुळाचा पाक बनवणार आहे, त्यामुळे सतत ढवळत आपल्याला संपूर्ण गूळ वितळून घ्यायचा आहे. आता बघू शकता संपूर्ण गूळ असा वितळला आहे आणि पाकसुद्धा चांगला तयार झाला आहे. आता तो चेक करून घेऊ. ते एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाक घालून बघायचं आहे आणि त्याची गोळी झाली पाहिजे. गोळी झाली याचा अर्थ पाक व्यवस्थित शिजलेला आहे. बघू शकता या पद्धतीने. आता ह्यामध्ये आपल्याला जे तीळ भाजून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. पुन्हा मिक्स करू आणि हे तीळ यामध्ये घालू. त्यानंतर त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत, ते सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊ. आता 1-2 मिनटं आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि 2 मिनटं हे मिश्रण असं थंड होऊ द्यायचं आहे. खूपसुद्धा थंड करायचं नाही, एकदम कोमट असतानाच लाडू करायचे आहेत. आता आपल्याला लगेचच याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता एका वाटीत पाणी घेऊ आणि पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि ह्या मिश्रणातून एक गोळा तोडून घ्यायचा आहे आणि त्याचा लाडू वळायचा आहे. असा गोल आकार वळून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला असेच सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे लाडू बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि एकदम छान लाडू होतात, एकदम झटपट असे लाडू तयार होतात. तो एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ आणि ह्याचप्रमाणे आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. पुन्हा पाण्यात हात घालायचा आहे आणि गोळा घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला पुन्हा लाडू वळून घ्यायचा आहे. बघू शकता असेच आपण सगळे लाडू वळून घेऊयात. इथे मी सगळे लाडू वळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि गोल गरगरीत लाडू तयार झालेले आणि खायला खूप खूप सुंदर लागतात. तर या संक्रांतीमध्ये हे तिळगुळाचे लाडू तुम्ही सुद्धा एकदा नक्की घरी करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.